महाराष्ट्र जोशी समाज समितीच्या वतीनं जोशी समाजाच्या समस्या आणि आरक्षणाविषयी कन्ना चौकातील तोगटवीर सांस्कृतिक भवनात जोशी समाजाचा प्रबोधन मेळावा आयोजित करण्यात आला होता.
महाराष्ट्र जोशी समाज समिती यांच्या वतीनं जोशी समाजाच्या अडीअडचणी, समस्या आणि आरक्षणाविषयी शुक्रवारी कन्ना चौक येथील तोगटवीर सांस्कृतिक भवनात जोशी समाजाचा प्रबोधन मेळावा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र जोशी समाजाचे प्रदेशाध्यक्ष दिलीप परदेशी यांनी मेळाव्यातील उपस्थित समाजबांधवांना जोशी समाजाविषयी प्रबोधन आणि मार्गदर्शन केलं.
ज्या गोष्टी जाणवतात त्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाच्या की आम्ही किती आहोत या संपूर्ण महाराष्ट्रात, आम्ही ओपले आहोत का, आम्ही या संस्कृतीचे रक्षक आहोत. इथल्या दगड धोंड्या जंगलामध्ये, जंगलावर, पाण्यावर आमचा तितकाच अधिकार आहे. आम्ही इथल्या मूळ संस्कृतीचे रक्षक आहोत. इथल्या संस्कृतीमध्ये आम्ही लहानाचे मोठे झालो आहोत. ही संस्कृती आम्ही जपलेली आहे आणि ती संस्कृती जपली नाही, आम्ही स्वराज्य उभारणीमध्ये सुद्धा मजबूत हात दिलेला आहे. आमच्या समाजानं जी हेरगिरीची जबाबदारी पत्करली होती त्या माध्यमातून शत्रूची बित्तम बातमी माहिती काढणारा माझा जोशी समाज, त्याची जी करकंदरीची भाषा आहे.
तसंच महाराष्ट्र जोशी समाज समितीचे शहर जिल्हाध्यक्ष युवराज सरवदे, शिवराम भोसले, ॲडव्होकेट रणजित भोसले, राम भोसले, अशोक दोरकर, लक्ष्मण भोसले, दिलीप भोसले, किसन सरवदे, हरिकांत सरवदे या सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित जोशी समाज बांधवांना प्रबोधन आणि मार्गदर्शन केलं. जोशी समाजाची मागणी अशी आहे की जोशी समाज हा भटक्या विमुक्त जाती जमाती NTB 13 मध्ये समाविष्ट असून तुटपुंज असं 2.5% आरक्षण सध्या आहे. या आरक्षणात बदल करून ST कॅटेगरीमध्ये आरक्षण मिळावं, तसंच शासन दरबारी असणारे सर्व लाभ आणि सवलती यामध्ये दुपटीनं वाढ करून मिळाव्यात अशा मागण्या आहेत.
या गोष्टीचं आयुष्यभर तुमचं ऋणी राहील. तुम्ही होता म्हणून मी आहे, तुम्ही आहे म्हणून मी आहे. व शेवटपर्यंत प्रत्येक समाजाच्या अडचणी धावून येईल व तुम्ही सांगाल त्या कामाला मी हजर राहील एवढी ग्वाही देतो. व तुम्ही सगळे जर माझ्या प्रेमापोटी इथपर्यंत आलात, मेळाव्यात एवढी मोठ्या संख्येने उपस्थित झालात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभारही मानतो मनापासून. व अशीच साथ कायम स्वरूपी माझ्यासोबत राहताल.
अशी आशा धरतो.
आम्हाला सुद्धा या महाराष्ट्रामध्ये, आम्हाला महाराष्ट्रामध्ये ST ह्याच्या आरक्षणमध्ये आमचा जोशी समाज टाकला पाहिजे. ह्याच्यासाठी आपण शासन दरबारी हे मागण्या देऊन आपण त्या पद्धतीत मागण्या मान्य करून घेणार आहोत. जर हे मागण्या आमच्या त्या शासनानं नाही मान्य केल्या तर या कलेक्टर कचेरीवर आम्ही असा मोर्चा नेऊन तो मोर्चा आक्रोश मोर्चा असणार.
आम्ही देखील पाहिलंय, आमचा समाज भटकत जाणार आहे. कुडमुडके जोशी आहे हे सर्वांना माहीत आहे, पण असा एक दृष्टीने एक विचाराने आणणारा म्हणजे युवराज सरवदे.
ओबीसीच्या संघटनेमध्ये आपल्या NT 13 ब मध्ये आपला जोशी समाज आहे, त्याच्यामध्ये NT 13 ब मध्ये 38 जागा आहेत, 38, आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2.5% आरक्षण आहे. मग त्या आरक्षणामध्ये आपल्याला काय मिळणार आहे? आपली मुलं बाळं शिकलेले आहेत, त्यांना नोकऱ्या पाहिजे, मेरिटमध्ये आलं पाहिजे, मग त्याच्यासाठी आपण भांडलं पाहिजे. तो भांडण्यासाठी आपल्या नेत्याच्या साक्षीनं, आपल्या समाजातील काय प्रमुख लोकांच्या साक्षीनं आपल्याला आंदोलन करावं लागणार.
परंतु आज आम्हाला तुमच्या दोघांच्या रूपाने एक खंबीर या ठिकाणी सोलापूर शहर जिल्ह्याला नेतृत्व मिळालेलं आहे. आज आपण प्रबोधन मेळाव्याच्या माध्यमातून आपण एकमेकांची माहिती घेणार आहोत. तर माननीय मला एक वरील पदाधिकाऱ्यांना आणि ज्येष्ठांना एकच म्हणायचं आहे, ज्या पदाधिकाऱ्यांना आपण अडचणी करू नये की जेणेकरून त्याच्यावरती आपण कुठलाही अधिकार न गाजवता त्यांचे पद जे भाल त्यांना केलेले आहे त्यांना त्यांच्या पदाचा पुरेपूर उपयोग करून समाजाच्या अडचणीचं सोनं करावं. आरक्षण आपल्याला 2.5% आरक्षण आहे. 2.5% आरक्षणामध्ये आपल्या 32 जाती आहेत. नंतर थोड्या थोड्या जाती वाढवत वाढवत 32 जातीवर आलेल्या आहेत. आपल्या सुरुवातीला होत्या 16 जाती, त्यामध्ये फक्त जोशी समाज, इतर 5-6 समाज होते, त्यामुळे आपल्या पोरांना नोकऱ्या लागत होत्या. आता इतर 32 जाती आल्यामुळं तिथं नोकऱ्या लागत नाही. ठीक आहे, तुम्ही 50 जाती घाला आणखी, परंतु आम्हाला आरक्षण वाढवून तर द्या, आरक्षण वाढवून द्या आम्हाला, अशी आमची मागणी आहे.
याप्रसंगी प्रदेश सरचिटणीस नंदकुमार जोशी, प्रदेश सदस्य प्रकाशराव मोरे, मावळ प्रांताध्यक्ष तथा नगरसेवक सुनील कारंडे, केतन पारघे, सुनील मोरे, संदीप जोशी, सोलापूरच्या जोशी समाजातील सर्व पाटील पंचमंडळी आणि समाजबांधव उपस्थित होते. पदाधिकाऱ्यांकडून प्रबोधनामध्ये उपस्थित केलेले आणि शासन दरबारी मांडण्यात येणारे मुद्दे नोंद करून घेण्याचं काम नंदकुमार भोसले यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश यांनी तर आभार प्रदर्शन ॲडव्होकेट रवी सरवदे यांनी केलं. दरम्यान युवराज सरवदे यांची महाराष्ट्र जोशी समाज समिती शहर जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याप्रित्यर्थ सर्व समाजबांधवांच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते त्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं.